Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. आता आपण बघूया ब्रेकिंग न्यूज. नामदार विजय वडेट्टीवार ओबीसी नेतृत्व कर्तव्य ओबीसीचे पांडुरंग यांच्या मंचावर आगमन.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. लहान लहान घटकाला एकत्र करण्याचं काम आज ओबीसीच्या मेळाव्याच्या
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपल्या आजचे प्रमुख अतिथी
माननीय नामदार विजय वडेट्टीवार साहेबांचा ओबीसी विजयंती एकजुटीचा भटक्या विमुक्त
माननीय नामदार विजय वडेट्टीवार यांचं आगमन इथं झालेलं आहे.
या ठिकाणी ज्योतीचं स्वागत या ठिकाणी स्वागत करताय.
आमदार विजय वडेट्टीवार यांचं आगमन इथे होत आहे.
भटक्या विमुक्तांच्या एकतेचा भूमिका बनते या ठिकाणी भगवान करते.
कृपया सर्वांनी स्टेजवरील गर्दी कमी करावी. मान्यवरांचं आगमन इथे आपण करत आहोत.
Hello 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 hello.
हे पण संयोजकाच्या नियोजनामध्ये कोणी यायचं कामाला त्यांनी बोललं.
स्टेजवरील गर्दी कृपया सर्वांनी कमी करावी. माननीय नामदार विजय वडेट्टीवार यांचं आगमन इथं. आपल्या प्रमुख अतिथी माननीय नामदार विजय वडेट्टीवार, ओबीसीचे नेते, ओबीसीचं नेतृत्व कर्तृत्व, ओबीसीचा पांडुरंग आज आपल्या मंचावरती पदार्थ आहे माननीय नामदार विजय वडेट्टीवार. त्याबरोबरच इतर मान्यवरांचं देखील आगमन इथं झालेलं आहे. कृपया स्टेजवरील संपूर्ण गर्दी कमी करावी. स्टेजवरील गर्दी कमी करावी आणि सहकार्य करावं. सर्व कार्यकर्त्यांनी, समन्वयांनी सर्वांनी समोर बसून घ्यावं. मदत आणि पुनर्विकास पुनर्वसन मंत्री तथा ओबीसी नेते
हॅलो.
कृपया स्टेजवरील सगळी गर्दी कमी करावी आणि सहकार्य करावं. ओबीसीच्या सर्व अडचणींना ज्यांनी वाचा फोडली आणि ज्यांनी सतत या चळवळीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे ते माननीय नामदार विजय वडेट्टीवार यांचं आगमन या कार्यक्रम स्थळी झालेलं आहे. आपलं मनपूर्वक स्वागत. त्याबरोबरच उपस्थित मान्यवरांचं देखील मनपूर्वक स्वागत. सर्व बंधू बांधवांचं, समन्वयकांचं, ओबीसी आणि व्हीजेएनटी बंधू बांधवांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
Hello hello hello.
माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांचं देखील आगमन इथं झालेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.